दिघेंना कधीही हे पद दिलं नाही, ते कायम ठाणे जिल्हा प्रमुख पदच राहिले.
प्रमुख राहिले.
त्यांचं
हा, तुम्ही उल्लेख केलाय की म्हणजे एक प्रकारे ते Power Politics पण होतं की ठाण्याच्या पेक्षा फार मोठे प्रस्थ त्यांनी होऊ दिलं नाही आणि कुठलाही नेता ती काळजी घेत असतो म्हणजे जेव्हा
हो निश्चितच. म्हणजे जेव्हा ज्या गोष्टी बाळासाहेबांनी केल्या, म्हणजे जिथे करायला पाहिजे होतं तिथे तिथे केल्या, अनेक ठिकाणी जिथे नाही केलं नाही केलं तिथे त्यांना तोंडघशी पडावं लागलं.
हम्म.
म्हणजे नारायण राणेंच्या बाबतीत त्यांना तोंडघशी पडावं लागलं, एकनाथ शिंदेच्या बाबतीत उद्धव ठाकरेंना तोंडघशी पडावं लागलं.
बरोबर. बरोबर. हम्म.
तर ते Power Politics करावंच लागतं.
हम्म.
त्याच्यामुळे तिथले जे लोकल नेते होते, सतीश प्रधान असतील किंवा इव्हन अनंत तरे असतील, ते पण उपनेते होते.
हम्म.
हे आपण समजून घ्यायला पाहिजे. ते पॉलिटिक्स असणारच आहे.
बरोबर. हम्म.
आणि आनंद दिघे काही काळ ठाणे शिवसेना प्रमुख असं पद स्वतःला लावत होते, ते बंद करायला लावलं.
ठाणे शिवसेना प्रमुख म्हणजे ऍक्च्युली ते ठाण्याचे जिल्हा प्रमुख होते.
सेना प्रमुख, हां ते हां एकच पदवी आहे लावत होते, त्याच्यामुळे त्यांना ते बंद करायला लावलं एवढं तर निश्चित आहे.
शिवसेना प्रमुख ही एकच पदवी आहे, पण ते ठाणे शिवसेना प्रमुख लावत होते.